कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये मतदान करताना खूप काळजी घेणं आवश्यक आहे, कारण 2018मध्ये जी निवडणूक झाली होती त्या निवडणुकीमध्ये बऱ्याच मतदारांचे मतदान हे अवैध ठरवले गेले. बऱ्याचशा मतपत्रिका या बाद झाल्या गेल्या आणि त्यावेळेस सगळ्याच वृत्तपत्रांमधून पदवीधर असून सुद्धा यांना मतदान करता येत नाही अशी पिंगलटवाली केली गेली. खरं तर हे मतदान EVMवर नसतं, याची एक वेगळी कार्यपद्धती असते आणि म्हणूनच ती कार्यपद्धती समजून घेऊन जर मतदान केलं तर आपली मतपत्रिका ही अवैध ठरणार नाही. आपण जेव्हा मतदान करण्यासाठी जातो त्यावेळेस निवडणूक निर्णय अधिकारी आपल्याला एक जांभळ्या रंगाचा स्केच पेन देतात आणि मतपत्रिका देतात. त्या जांभळ्या रंगाच्या स्केच पेनचाच वापर हा मतपत्रिकेसाठी करावा. इतर कुठल्याही पेन किंवा इतर रंग वापरल्यास ती मतपत्रिका ही बाद ठरली जाते. म्हणजे फक्त जांभळ्या रंगाचा स्केच पेन, त्या स्केच पेननेच आपल्याला मत नोंदवायचं आहे एवढं लक्षात ठेवावं. आपल्याला ज्या उमेदवाराला पहिल्या पसंतीचं मत द्यायचं आहे त्या उमेदवाराच्या नावासमोर 1 हा अंक लिहावा. म्हणजे आपण ज्या उमेदवाराला मतदान करणार आहोत त्या मतदाराच्या नावापुढे आपल्याला 1 हा अंक लिहायचा आहे. तो अंक इंग्रजी, मराठी वा रोमन या अंकामध्ये लिहिता येईल किंवा संविधानामध्ये ज्या काही भाषा सांगितलेल्या आहेत, जे काही अंक सांगितलेले आहेत त्या नियमानुसारच आपल्याला मतदान करायचं आहे. आपल्याकडे सहसा इंग्रजी, मराठी आणि रोमन या तीनच भाषेमध्ये आपल्याला हे मतदान करता येतं, ते अंक नोंदवता येतात. 1 हा अंक एकाच उमेदवाराच्या नावासमोर आपण लिहिला पाहिजे. एका उमेदवारापेक्षा जास्त उमेदवारांच्या नावासमोर आपण हा अंक जर लिहिला तर ती मतपत्रिका अवैध ठरते. आपण पहिल्या पसंतीचे मत नोंदवल्यानंतर इतर उमेदवारांनाही आपल्याला मतदान करता येतं. म्हणजे आता कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आहे, तिथे 11 उमेदवार आहेत, म्हणजे पुढच्या उमेदवारांनाही आपल्याला मतं देता येतील, पण ती 2, 3, 4 या आकड्यानुसार. म्हणजे आपले पसंतीचे क्रमांक, आपल्याला दुसऱ्या क्रमांकाला जो उमेदवार आवडतो त्याला 2 आकडा टाकावा, सातव्या क्रमांकाचा आवडतो त्याला 7 क्रमांक लिहावा. फक्त आपण ज्या भाषेमध्ये म्हणजे इंग्रजी भाषेमध्ये जर आकडे टाकले असतील तर सगळे आकडे हे इंग्रजी भाषेतच पाहिजेत. जर एक आकडा आपण इंग्रजीमध्ये लिहिला, दुसरा आकडा आपण मराठीमध्ये लिहिला, तिसरा आकडा रोमनमध्ये लिहिला तर ती मतपत्रिका अवैध ठरवली जाते. आपल्याला पहिल्या पसंतीचं जे मत आहे त्याच्यापुढे एक आकडा लिहिल्यानंतर पुढचे आकडे हे आपल्याला आपल्याला हव्या त्या क्रमानुसार लिहिता येतील. फक्त एकच आकडा दोन ठिकाणी नको. म्हणजे आपण एखाद्या पसंतीच्या क्रमांकासमोर 3 आकडा लिहिलेला आहे आणि पुन्हा 7व्या 8व्या क्रमांकावर जो उमेदवार असेल त्यालाही 3 आकडा लिहिला असेल तर मात्र ते मत बाद होईल. पसंती क्रमांक हा अंकातच लिहिला पाहिजे, तो शब्दामध्ये लिहायचा नाही. जर शब्दामध्ये लिहिला तर ती मतपत्रिका बाद होईल. मतपत्रिकेवर आपल्याला काहीही लिहायचं नाही आहे, म्हणजे आपलं नाव नाही लिहायचं, आपली सही करायची नाही आहे, कुठल्याही प्रकारचा अंगठ्याचा ठसा उमटायचा नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारची खून करायची नाही. तसं झाल्यास ते मत बाद ठरवलं जातं. उमेदवाराच्या पुढे आपला जो पसंती क्रमांक 1 आहे तो लिहिल्यानंतर पुढचे क्रमांक म्हणजे पुढचे जे पसंती क्रमांक आहेत ते लिहिणं गरजेचंच आहे अशातला भाग नाही. तुम्ही ते लिहू शकता तर न लिहिले तरी चालतील. फक्त मतपत्रिका ही कोरी टाकू नका. म्हणजे आपण जर एक आकडा लिहिला आणि त्याच्या पुढे जर पुढचे आकडे नाही लिहिले, पसंती क्रमांक पुढचे नोंदवलेच नाहीत तर त्याची काहीही गरज नाही. आपल्याला वाटलं तर आपण लिहू शकतो, ते काही ऐच्छिक नाही आहे. मतदाराची ओळख पटेल असे कुठलेही आपल्याला चिन्ह किंवा लिखाण त्या मतपत्रिकेवर करता येणार नाही. म्हणजे बऱ्याच वेळा मतदार आहेत हे आपली ओळख पटवण्यासाठी कुठली ना कुठली खून त्या मतपत्रिकेवर करतात. तसं केल्यास ती मतपत्रिका अवैध ठरते. शिक्षक व पदवीधर मतदारसंघामध्ये अनेक मतं बाद झालेली आपण या आधीच्या निवडणुकांमध्ये बघितलेली आहे आणि म्हणून वरील सूचनांचं पालन करणं गरजेचं आहे. मतदानाला जाताना आपल्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन याच्यापैकी एक कुठलीही ओळख पटवणारी ओळखपत्र हवी आहेत. म्हणजे खरं तर शासनाचं कुठलंही कर्मचाऱ्यांचं ओळखपत्र चालू शकतो किंवा फोटो आणि नाव असलेलं कुठलंही अधिकृत ओळखपत्र जर आपल्याकडे असेल तर आपल्याला तिथे मतदान करता येतं. मात्र ही मतदानाची पद्धत जरा वेगळी असल्याने आपण काळजीपूर्वक मतदान करावं ही विनंती.